श्रीमद्भागवत महापुराणम स्कन्ध दुसरा अध्याय 2रा भगवंताच्या स्थूल आणि सूक्ष्म रूपांची धारणा तसेच क्रममुक्ती आणि संघोमुक्तीचे वर्णन. श्री शुकदेव म्हणाले, सृष्टीच्या प्रारंभी ब्रह्मदेवाने याच धारणेद्वारा प्रसन्न झालेल्या भगवंतापासून लुप्त झालेली सृष्टिविषयक स्मृती प्राप्त करून घेतली होती. त्यामुळे त्याची दृष्टी यथार्थ किंवा बुद्धी निश्चयात्मक झाली. त्यायोगे त्याने प्रलयापूर्वीप्रमाणेच या जगताची निर्मिती केली. वेदांची वर्णनशैलीही अशाच प्रकारची आहे की लोकांची बुद्धी स्वर्ग आदी मिथ्यासुखाच्या फेऱ्यात अडकते. जीव तेथे सुखाच्या वासनेने स्वप्न पाहिल्यासारखाच भटकत राहतो. पण त्या मायामय नगरीत कोठेही त्याला खऱ्या सुखाची प्राप्ती होत नाही. म्हणून विद्वान पुरुषांनी विविध नावाच्या पदार्थांची कामपूर्तता व्यवहार केला पाहिजे. त्याचप्रमाणे सार नाही अशा बुद्धीचा निश्चय करून पूर्ण सावधान राहावे. संसारातील पदार्थ विनासायास प्रारब्धानुसार मिळतात हे लक्षात घेऊन त्यांच्या प्राप्तीसाठी व्यर्थ प्रयत्न करू नयेत. जमिनीवर झोपता येते तर पलंगासाठी प्रयत्न कशाला? हात आपोआप मिळाले आहेत तर उशा तकियाची काय आवश्यकता? ओंजळीने काम भागते तर पुष्कळशा भांड्यांची जरूर काय? वल्कले किंवा दिशारूप वस्त्र असताना इतर वस्त्रांची काय आवश्यकता? अंग झाकण्यासाठी रस्त्यात चिरकुटे मिळत नाहीत का? केवळ दुसऱ्यासाठीच शरीर धारण करणारे वृक्ष भूक लागल्यावर फळाफुलांची भिक्षा देत नाहीत का? पाण्याची आवश्यकता असण्यासाठी नद्या एकदम आटल्या आहेत का? राहण्यासाठी गुहा बंद करण्यात आल्या आहेत का? आपल्याला शरण आलेल्याला भगवंत रक्षण करीत नाही का? अशा स्थितीत बुद्धिमान पुरुषसुद्धा धनाच्या नशेने धुंद झालेल्या लागुलचालन का करतात? अशा प्रकारे विरक्त झाल्यानंतर आपल्या हृदयात नित्य विराजमान स्वतःसिद्ध आत्मस्वरूप परमप्रियतम परमसत्य जे अनंत भगवान आहेत, त्यांचे आनंदाने दृढ निश्चयपूर्वक भजन करावे. कारण त्यांचे भजन केल्याने जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकविणाऱ्या अज्ञानरूप कारणांचा नाश होतो. या संसाररूप वैतरणी नदीत पडून आपली कर्मजन्य दुःखे भोगणाऱ्या लोकांना पाहणारा पशुखेरीज दुसरा कोणता मनुष्य भगवंताची मंगल धारणा सोडून या नाशिवंत विषयोपभोगात आपले चित्त भटकू देईल? काही साधक आपल्या शरीरातील हृदयाकाशात विराजमान असलेल्या चार हातात शंख, चक्र, गदा आणि पद्म धारण करणाऱ्या प्रदेशाएवढ्या भगवंताच्या स्वरूपाची धारणा करतात. त्यांच्या मुखावर प्रसन्नता झळकत आहे. नेत्र कमळासारखे आहेत, विशाल आहेत. त्यांनी कदंबाच्या फुलातील केशराप्रमाणे पीतांबर धारण केला आहे. श्रेष्ठ रत्नजडित असे सोन्याचे बाजूबंद दंडामध्ये शोभा देत आहेत. डोक्यावर अतिशय सुंदर मुकुट आहे आणि बहुमूल्य रत्नजडित अशी कुंडले कानात झळमळत आहे. त्यांची चरणकमले योगेश्वराच्या उमललेल्या हृदयकमलाच्या कोशावर विराजमान झालेली आहेत. त्यांच्या हृदयावर श्रीवत्स चिन्ह आहे. गळ्यात कौस्तुभमणी शोभत आहे आणि वक्षस्थलावर कधी न कोमेजणारी वनमाला रुळत आहे. त्यांनी कमरेला मेखला, बोटांमध्ये बहुमूल्य अंगठ्या, पायामध्ये नूपुरे आणि हातामध्ये कडी असे अलंकार धारण केले आहेत. त्यांच्या केसांचा वटा अतिशय सुंदर, निर्मल, कुरळा आणि काळाभोर आहेत. त्यांचे मुख मंद हास्याने शोभून दिसत आहे. लीलेने केलेले मुखहास्य आणि कृपादृष्टीयुक्त कटाक्षाने ते भक्तजनांवर अपार कृपेचा वर्षाव करीत आहेत. जोपर्यंत अशा धारणेवर मन स्थिर होत नाही, तोपर्यंत वारंवार चिंतनाने भगवंताकडे पाहण्याचा प्रयत्न करावा. भगवंताच्या चरणकमलापासून सुरुवात करून त्याच्या हास्ययुक्त मुखकमलापर्यंत एकेका अवयवाची बुद्धीने धारणा करावी. जशीजशी बुद्धी स्थिर होत जाईल आणि जेव्हा एकेका अंगाचे ध्यान व्यवस्थित होऊ लागेल, तेव्हा ते सोडून दुसऱ्याचे ध्यान करावे. जोपर्यंत सगुण निर्गुण दृष्टाप्रमाणे भगवंताशी अनन्य भक्तियोग साधत नाही, तोपर्यंत साधकाने नित्य नैमित्तिक कर्म झाल्यानंतर एकाग्रतेने भगवंताच्या वर वर्णन केलेल्या स्थूल रूपाचे चिंतन केले पाहिजे. परीक्षिता, जेव्हा योगी पुरुष या लोकाचा त्याग करण्याची इच्छा करेल, तेव्हा त्याने देश व कालाला मनात थारा देऊ नये. सुखपूर्वक स्थिर आसन साध्य करून प्राणांना जिंकून मनाने इंद्रियांचा संयम करावा. त्यानंतर आपल्या शुद्ध बुद्धीने मनाला संयमित करून त्या बुद्धीला क्षेत्रज्ञामध्ये आणि क्षेत्रज्ञाला अंतरात्म्यामध्ये लीन करावे.
नंतर अंतरात्म्याला परमात्म्यामध्ये लीन करावे. धैर्यवान पुरुषाने त्या शांतिमय अवस्थेत स्थिर व्हावे. यानंतर त्याच्यासाठी कोणतेही कर्तव्य शिल्लक राहत नाही. या अवस्थेत सत्त्वगुणही नाही, तर रजोगुण आणि तमोगुण कोठून असणार? अहंकार, महत्त्व आणि प्रकृतीचेही तेथे अस्तित्व नाही. अशा स्थितीत जेथे देवतांच्या नियामक अशा काळातही प्रभाव चालत नाही, तेथे देव आणि त्यांच्या अधीन असणारे प्राणी यांचे काय चालणार? हे नाही, हे नाही असे म्हणून योगी लोक परमात्म्याहून अन्य पदार्थांचा त्याग करू इच्छितात आणि शरीर व त्याच्यासंबंधी पदार्थांमध्ये आत्मबुद्धीचा त्याग करून हृदयाच्या द्वारा पदोपदी भगवंताच्या ज्या परमपूज्य स्वरूपाला आलिंगन देतात, तेच भगवान विष्णूचे परमपद आहे असे सांगतात. ज्ञानदृष्टीच्या बळावर त्यांच्या चित्तातील वासना नष्ट झाल्या आहेत. त्या ब्रह्मनिष्ठ योग्याने प्रथम टाचेने शिवण्यासाठी दाब देऊन स्थिर व्हावे. नंतर शांतपणे प्राणवायूला षट्चक्र भेदन करून वर त्याचे आणि शरीर सोडावे. जितेंद्रिय योग्याने नाभिकमलातील मणिपूर चक्रात असलेल्या वायूला हृदयातील अनाहत चक्रात, तेथून उदान वायूद्वारा वक्षस्थळावरील विशुद्ध चक्रात आणि त्यानंतर त्या वायूला हळूहळू टाळूच्या मुळापर्यंत न्यावे. त्यानंतर दोन डोळे, दोन कान, नाकाची दोन छिद्रे आणि मुख ही सात छिद्रे बंद करून वाळूच्या मुळात स्थिर झालेल्या वायूला भ्रूमध्यातील आज्ञाचक्रात घेऊन जावे. कोणत्याच लोकात जाण्याची इच्छा नसेल तर आधी घटकापर्यंत त्या वायूला तेथेच थांबवून ठेवून स्थिर लक्षासह त्याला सहस्रार चक्रात नेऊन परमात्म्यात स्थिर करावे. यानंतर ब्रह्मरंध्राचा भेद आणि शांती करून शरीर सोडावे. परीक्षिता, जर योग्याची अशी इच्छा असेल की आपण ब्रह्मलोकात जावे, अष्ट महासिद्धी प्राप्त करून घेऊन आकाशात हिंडणाऱ्या सिद्धांच्या बरोबर विहार करावा किंवा त्रिगुणमय ब्रह्मांडाच्या कोणत्याही प्रदेशात विहार करावा, तर त्याने मन आणि इंद्रियांना बरोबर घेऊन शरीरातून बाहेर पडावे. योग्याचे शरीर वायूसारखे सूक्ष्म असते. उपासना, तपश्चर्या, योग आणि ज्ञान यांची साधना करणाऱ्या योग्यांना च्या आत आणि बाहेर सर्वत्र जाता येते. कर्मांनी असे जाता येत नाही. परीक्षिता, योगी ज्योतिर्मय मार्ग असलेल्या सुषुप्तीच्या द्वारा जेव्हा ब्रह्मलोकाकडे जावयास निघतो, तेव्हा प्रथम तो आकाशमार्गाने अग्निलोकात जातो. तेथे त्याच्या पापाचा उरलासुरला मळ जाळून जातो. तेथून तो त्याच्यावर असलेल्या भगवान श्रीहरीच्या शिशुमार नावाच्या ज्योतिर्मय चक्रावर पोचतो. भगवान विष्णूचे हे शिशुमार चक्र ब्रह्मांडाच्या भ्रमणाचे केंद्र आहे. त्याचे अतिक्रमण करून अत्यंत सूक्ष्म आणि निर्मल शरीराने तो योगी एकटाच महर्लोकात जातो. हा महर्लोक ब्रह्मवेत्त्यांनाही वंदनीय आहे आणि तेथे कल्पापर्यंत आयुष्य असणाऱ्या देवता विहार करीत असतात. जेव्हा प्रलयकाळ जवळ येऊन ठेपतो, तेव्हा खाली असलेले लोक शेषाच्या मुखातून निघालेल्या आगीने भस्म होत असलेले पाहून तो योगी ब्रह्मलोकात निघून जातो. जे सिद्धयोगी ब्रह्मलोकातील विमानावर निवास करीत असतात, त्या ब्रह्मलोकाचे आयुष्य ब्रह्मदेवाच्या आयुष्यासारखेच दोन परार्धाचे असते. तेथे शोक नाही की दुःख नाही, म्हातारपण नाही की मृत्यू नाही. असे असल्यामुळे तेथे कोणत्याही प्रकारचे दुःख किंवा भय कसे असू शकेल? तेथे फक्त एकाच गोष्टीचे दुःख आहे, ते म्हणजे या परमपदाला न जाणाऱ्या लोकांच्या जन्ममृत्यूच्या अत्यंत घोर संकटांना पाहून तेथील लोकांना दयेमुळे जे मोठेच दुःख होते ते. तो योगी सत्यलोकात गेल्यानंतर निर्भय होऊन आपल्या सूक्ष्म शरीराला पृथ्वीमध्ये विलीन करतो आणि पुन्हा उतावीळ न होता सात आवरणांचे भेदन करतो. पृथ्वी रूपाने पाण्यात, पाणी रूपाने अग्निमय आवरणात विलीन होऊन तो ज्योतिरूपाने वायुरूप आवरणात येतो. तेथून योग्य वेळ येताच ब्रह्माच्या अनंतत्वाचा बोध करून देणाऱ्या आकाशरूप आवरणात मिसळून जातो. अशा प्रकारे योगी स्थूल आवरणांना ओलांडीत असता त्याची इंद्रियेसुद्धा आपापल्या सूक्ष्म अधिष्ठानात विलीन होतात. घ्राणेंद्रिय गंधतन्मात्रेत, रसना रसतन्मात्रेत, डोळे रूपतन्मात्रेत, त्वचा स्पर्शतन्मात्रेत, कान शब्दतन्मात्रेत आणि कर्मेंद्रिय आपापल्या क्रियाशक्तीत मिसळून जाऊन आपल्या मूळ सूक्ष्म स्वरूपाला प्राप्त होतात.
अशा प्रकारे योगी स्थूल व सूक्ष्म आवरणांना पार करून अहंकारामध्ये प्रवेश करतो. तेथे सूक्ष्म भूतांना तामस अहंकारात, इंद्रियांना राजस अहंकारात व मन आणि इंद्रिय यांच्या अधिष्ठाता असलेल्या देवतांना सात्त्विक अहंकारात विलीन करतो. यानंतर अहंकारासहित लयरूप गतीद्वारा महत्तत्वामध्ये प्रवेश करून शेवटी सर्व गुणांचे लयस्थान असलेल्या प्रकृतिरूप आवरणाला जाऊन मिळतो. परीक्षिता, महाप्रलयाच्या वेळी जेव्हा प्रकृतिरूप आवरणाचाही लय होतो, तेव्हा तो योगी स्वतः आनंदस्वरूप होऊन आपल्या त्या निरावरणरूपाने आनंदस्वरूपात असलेल्या शांत परमात्म्याला प्राप्त करून घेतो. त्याला अशी भगवन्मय गती प्राप्त होते. त्याला पुन्हा या संसारात यावे लागत नाही. परीक्षिता, तू जे विचारले होतेस त्याचे उत्तर म्हणून मी वेदाने सांगितलेल्या दोन्ही सनातन मार्गाने सगुणमुक्ती आणि कर्ममुक्ती तुला वर्णन करून सांगितले. प्रथम ब्रह्मदेवाने भगवान वासुदेवाची आराधना करून त्यांना जेव्हा विचारले होते, तेव्हा हेच दोन्ही मार्ग त्यांनी ब्रह्मदेवाला सांगितले होते. या संसारचक्रात पडलेल्या मनुष्याला ज्या साधनाने भगवान श्रीकृष्णाची अनन्य भक्ती प्राप्त होईल, त्याव्यतिरिक्त आणखी दुसरा कोणताच कल्याणकारी मार्ग नाही. भगवान ब्रह्मदेवाने एकाग्र चित्ताने सर्व वेदांचे तीन वेळा अध्ययन केले आणि आपल्या बुद्धीने निश्चय केला की ज्यामुळे सर्वात्मा भगवान श्रीकृष्णाविषयी अनन्य प्रेम निर्माण होईल, तो सर्वश्रेष्ठ धर्म होय. समस्त चराचर प्राण्यांमध्ये त्यांच्या आत्म्याच्या रूपाने भगवान श्रीकृष्णच दृग्गोचर होतात. कारण बुद्धी इत्यादी दृष्ट पदार्थांचे साक्षीभूत एकमात्र द्रष्टे भगवान आहेत. या अनुमानावरून हे सिद्ध होते. परीक्षिता, यासाठी मनुष्याने सर्वकाळी आणि सर्व स्थितीमध्ये आपल्या संपूर्ण शक्तीनुसार भगवान श्रीहरीचेच श्रवण, कीर्तन आणि स्मरण करावे. हे राजन, संत सत्पुरुषांनी सांगितलेल्या आत्मस्वरूप भगवंताच्या मधुर कथांचे अमृत जे आपल्या कानाच्या द्रोणात भरून भरून त्याचे श्रवण करतात, ते विषयांनी विषारी झालेले अंतःकरण शुद्ध करतात आणि भगवान श्रीकृष्णाच्या चरणकमलापाशी जातात. अध्याय दुसरा समाप्त. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.